नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे Hitlerla ही मालिका सध्या वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका लवकरच ऑफ एअर म्हणजेच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा आहेत. या बातमीमुळे नवरी मिळे Hitlerla मालिकेचे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. नवरी मिळे Hitlerla ही मालिका काहीही झालं तरी बंद करायची नाही अशी चाहत्यांची इच्छा आहे. याशिवाय या मालिकेच्या नुकत्याच समोर आलेल्या महा एपिसोडच्या प्रोमोवर सुद्धा नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट्स करत झी मराठी वाहिनीला टॅग करून विनंती केली. नवरी मिळे Hitlerla या मालिकेत लवकरच लीला आणि अंतरा समोरासमोर येणार आहेत. एजेची पहिली पत्नी अंतरा अचानक समोर आल्याने लीलाला खूप मोठा धक्का बसणार आहे. अंतराच्या डोक्याला दुखापत झाल्याने लीला तिला रुग्णालयात दाखल करते. यावेळी अंतरा तिची ओळख डॉक्टरांना सांगते. यानंतर डॉक्टर तिच्या कुटुंबाबद्दल चौकशी करत असल्याचं पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टी पाहून लीला प्रचंड अस्वस्थ होते. आता एजेची पहिली बायको मालिकेत आल्यावर एजे लीलाच्या आयुष्यावर याचा निश्चितच परिणाम होणार आहे. पण हा सगळा किशोरचा डाव असतो. नवरी मिळे Hitlerla या मालिकेचा हा विशेष महा एपिसोड 27 एप्रिलला पाहता येणार आहे. मात्र प्रेक्षकांनी या प्रोमोवर प्लीज काही करून मालिका बंद करू नका अशा कमेंट्स केल्या आहेत. प्लीज हा शो संपवू नका, आम्ही प्रत्येक भाग पाहण्यासाठी उत्सुक आहोत. हा बेस्ट शो आहे, प्लीज झी मराठी हा शो बंद करू नका, अशा असंख्य कमेंट्स या प्रोमोवर आल्या आहेत.